कर्दळीवनामध्ये गुप्त झाले आणि गुप्त झाल्यानंतर 300 वर्षांनी स्वामी महाराजांचं प्रकटीकरण झालं. प्रकटीकरण कसं झालं? कर्दळीवनामध्ये ते जप ध्यान धारण्यासाठी बसलेले होते आणि जप ध्यान धारण्यासाठी बसले आणि त्यांच्यावर वारुळ निर्माण झालं. तिथे एक उद्धव नावाचा लाकूड तोड्या गेला आणि त्याने ते वृक्ष तोडायला घेतला आणि त्यातनं कुऱ्हाड निसटली आणि ते वारुळावर पडले, मानेला लागला आणि रक्ताची चोकंडी उडाली आणि त्यातनं महाराजांचा आविष्कार धारण केलेला आहे. पण भाविकांनो, याला फारसे पुरावे नाही. जपतप कोण करेल? तुम्ही आम्ही शांतीसाठी, मोक्षासाठी, भगवंत प्राप्तीसाठी. पण भगवंत कशासाठी करतील? महाराज तुमच्या माझ्यासाठी करतील का जपतप? निवारा केंद्रातले, सुभारानगर केंद्रातले मला सेवेकरी मिळावा म्हणून ते जपतप करतील का? महाराजांना, त्या परब्रह्मांना जपतप करण्याची गरज नाही, कारण ते अनादिसिद्ध परब्रह्म, ते साधू नाही, महात्मे नाही, ते अनादिसिद्ध परब्रह्म आहेत, ते साक्षात परब्रह्म आहेत आणि त्यांना जन्म देण्याचं सामर्थ्य हे कुठल्याही मातेमध्ये नव्हतं. आणि सत्ययुगामध्ये त्यांचा आविष्कार धारण केल्यानंतर स्वामी महाराज अक्कलकोटला असताना काय म्हणायचे? आम्हीच मत्स्य, कूर्म, वराह, वामन, दशरथ नंदन, बौद्ध, कलंकी आम्हीच होतो, असं कायम वारंवार म्हणायचे. कारण आम्हीच कृष्ण होतो, आम्हीच राम होतो आणि तोच राम आणि तोच कृष्ण या कलियुगामध्ये सगळ्यांचा स्वामी झालेला आहे. म्हणून शके 1071 मराठी वर्षामध्ये, शके 1071 आणि इंग्रजी वर्षामध्ये 1149 च्या सुमारास स्वामी महाराजांचं प्रकटीकरण झालं. का परब्रह्म जन्म प्रकटीकरण होत असतं परब्रह्माचं? परब्रह्मानं त्याचे कारण सांगून ठेवलेले गीतेमध्ये. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. यदा यदा हि धर्मस्य, ज्यावेळेस धर्माला ग्लानी येते ना, त्यावेळेस मी साक्षात प्रकट होत असतो. हे त्या भगवंताचे, द्वापार युग चालकांचे, भगवान श्रीकृष्णांचे हे वाक्य. अगदी 1149च्या सुमारास जर तुम्ही इतिहास बघितला भाविकांनो, खरं तर वेळ नाहीये, पण इतिहास मात्र तसंच सांगतोय का त्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण जो मराठ्यांचा शेवटचा सम्राट होता, हिंदूंचा शेवटचा सम्राट होता, त्याचा निपात झाला, त्याचा पराभव झाला. अल्लाउद्दीन खिलजी त्या गादीवर बसला आणि तिथून जी काही उतरती कळा लागली भाविकांनो, 1947 सालापर्यंत ही उतरती कळा लागलेली आपल्याला बघायला मिळते. आणि ही संस्कृती, हा धर्म आणि हा देश टिकवणं देवालाही अशक्य वाटत होतं. आणि अशा कारणामध्ये, अशा कारणास्तव मग स्वामी महाराजांनी, दत्त महाराजांनी धरती दुभंगून हा आविष्कार धारण केला. ते साल होतं 1149 साल. म्हणजे आजपासून 875 वर्षापूर्वी धरती माता दुभंगली आणि तिथून 8 वर्षाची बालक मूर्ती प्रकट झाली.
मग त्यांनी पहिला आविष्कार धारण केला तो म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचा. 1378 साली जो पहिला आविष्कार धारण केला तो श्रीपाद श्रीवल्लभांचा पिठापूरला. त्याच्या अगोदर 225 वर्षे त्यांनी भारत भ्रमंती केली आणि जगभ्रमंती केली, अशा नोंदी आपल्याला सापडतात बालाविष्कारामध्ये. नंतर दुसरा द्वितीय आविष्कार धारण केला तो म्हणजे नरसिंह सरस्वती, ज्यांना आपण गाणगापूरचे दत्त महाराज म्हणत असतो. 1528 या वर्षामध्ये त्यांनी द्वितीय आविष्कार धारण केला. त्याही आविष्काराची समाप्ती केल्यानंतर पुनश्च एकदा त्यांनी मूळ मूळ वडातदार दत्तनगर आणि मूळ ते असं म्हणत म्हणत त्यांनी परत एक नवीन आविष्कार म्हणजे तोच स्वामी समर्थ मूळ आविष्कार परत एकदा धारण केला. तो म्हणजे जो तुमच्या माझ्या समोर बसलेला तो हा श्री स्वामी समर्थ आविष्कार हा धारण केलेला. पण प्रकटीकरण आपण गेल्या 875 वर्षापूर्वी जे प्रकटीकरण झालं ना तो आजचा दिवस आहे, तो दिवस आपण साजरी करतो. वारुळातून वर आले हा दिवस साजरी करत नाहीये, याच्या नोंदी सापडत नाहीये आणि याला आधार पण नाहीये. भाविकांनो, गेले 875 वर्ष हे परब्रह्म आपल्या सोबत काम करत आहे. 1878 साली महाराजांनी फक्त एक नाटक केलं तर मी समाधी घेतोय, आणि समाधी मात्र त्यांनी घेतली नाहीये. लौकिकदृष्ट्या जरी त्यांनी देह ठेवलेला दिसला पण त्याही नंतर त्यांनी फार विराट काम केलेलं आपल्याला बघायला मिळतं. आज अनेकांना स्वामी महाराजांचे अनुभव आलेले, अनेकांचे नैवेद्य खाल्लेले, अनेकांना प्रत्यक्ष दर्शन झालेले, अनेकांना संकटमुक्त, दुःखमुक्त, कर्जमुक्त, भयमुक्त, चिंतामुक्त करण्याचं काम हे स्वामी महाराज करताय. स्वामी महाराजांचा एक भाव आहे, गीतेत जे सांगितलेले, यथा माम प्रपद्यते ततस्तैव भजाम्यहम्. जो ज्या ज्या पद्धतीने माझं स्मरण करतो ना मी त्याच्या समोर त्या पद्धतीने येतो. जर तुम्हाला वाटलं ना मला स्वामी महाराजांचं दर्शन करायचंय तर स्वामी महाराजांचं दर्शन होईल, आणि जर मला वाटतंय ना मला स्वामी महाराजांनी दुःखमुक्त करावं, चिंतामुक्त करावं, कर्जमुक्त करावं, तर स्वामी महाराज त्या रूपानं पुढे येते. आपण केंद्रात आला का सेवा देतो बरं का. सेवा काय देतो? माझं घराचं काम होत नाही, स्वामी महाराज तुम्ही पावा बर का. ये यथामाम प्रपद्यते ततस्तैव भजाम्यहम्. हे गीतेतलं प्रमाणे गीता सांगते, अरे अर्जुना, जो ज्या ज्या रूपामध्ये माझं भजन करतो ना त्या त्या रूपामध्ये मी त्याच्या समोर ना अवतीर्ण होत असतो. त्या त्या रूपामध्ये. मग माझ्या मुलाचं लग्न होऊ दे, माझ्या घराचं काम होऊ दे, केंद्रात येतात, सेवा घेतात, नित्य सेवा चालू करतात, केंद्राच्या त्रिकाळ आरत्यांना उपस्थित राहतात, हवनामध्ये सहभाग घेतात, 2 सप्त्यामध्ये सहभाग घेतात, सगळ्या केंद्राच्या कामामध्ये ना सहभाग असतो. आणि महाराजांचं मागणं काय असतं? महाराज माझ्या मुलाचं लग्न होऊ दे, नाही तर घराचं काम होऊ दे. सेवा चालू. श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव स्मरण मात्र घराचं.
श्री स्वामी समर्थ माझ्या मुलाचं काम होऊ दे. श्री स्वामी समर्थ सुनबाईने माझं ऐकू दे. श्री स्वामी समर्थ माझ्या पोराला पोरगी होऊ दे. श्री स्वामी समर्थ माझ्या पोराच्या बायकोला मुलगा होऊ दे, म्हणजे याला नातू होऊ दे. आता माझ्या मुलाला मुलगा होऊ दे, मला नातू होऊ दे. श्री स्वामी समर्थ. ध्यान महाराजांचं, स्मरण मात्र पोराचं, स्मरण मात्र घराचं, स्मरण मात्र कर्जाचं, स्मरण मात्र चिंतेचं, स्मरण मात्र दुःखाचं. आम्हाला स्वामी महाराजांनी अभय दिलेलं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. मग ते ह्या रूपानं राहतात, माझ्या घराचं काम होतं. महाराजांची सेवा केली, महाराज तुमच्या सोबत आहे. यथा माम प्रपद्यते ततस्तैव भजाम्यहम्. ज्या रूपामध्ये तुम्ही त्याचं भजन करतात ना त्या रूपामध्ये मी तुमच्या समोर येत असतो. मग महाराज त्या रूपामध्ये तुमच्या समोर येत असतात. भाविकांनो, परब्रह्म हाताशी आले. आता आम्हाला काय मागायचं हे आपण ठरवावं, आम्हाला काय पाहिजे हे आपण ठरवावं, देवाकडे काय मागावं आणि न मागता परमेश्वर आपल्याला काय देतो हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. मागायला आमची ना 200 पेजेस वही कमी पडेल, मागायला 200 पेजेस, पण मागायचं काय? ज्याच्याकडे मागतात ना त्यालाच मागून घ्या, ज्याच्याकडे मागतात ना त्यालाच मागून घ्या. म्हणजे मला वाटत नाही काही मागावा लागेल. राजयोगामधला एक प्रसंग आठवतो. स्वामी विवेकानंदांचं एक ध्यान धारणेवर फार मोठा एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथाचं नाव राजयोग आहे. त्याच्यातली एक कथा सांगायची आणि आपल्याला इथं थांबायची, अंधार पडला का आपल्याला दीपोत्सवाला सुरुवात करायची. ती कथा कायम प्रेरणा देत आली बरं का, कायम प्रेरणा देत आली. परब्रह्म हाताशी आले, भोगून ना जाणितले, एर तेर वाया गेले ते वाया गेले, अरत्र ना परत्र. आमची अशी परिस्थिती होती बरं का. महाराजांकडे काय मागा, आम्ही केंद्रात येतो, महाराजांकडे येतो, पण आपला मीपणा, आपला मोठेपणा आणि आपली समर्पण असेल आणि मीपणा मोठेपणा जर ठेवला बाजूला, दांभिकपणा जर बाजूला ठेवला तर महाराज पावतात. नवे नवे महाराज आपल्या सोबत राहतात आणि त्या अंतःकरणामध्ये वसतात आणि त्यांची अनुभूती आपल्याला बघायला मिळते. मला काय मागायचे आज, मला काय मिळवायचे, काय संकल्प करायचा हे एकदा समजून घ्या बरं का. फार फार आमची ना फसगत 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 होत असते. झाला असं राजयोगामध्ये एक कथा येते, ती कथा फार प्रेरणा देते बरं का. कथा अशी आहे, नारद मुनी अवकाश मार्गाने थोडस जात असताना त्यांना कैलास पर्वत लागला. त्या कैलास पर्वतावर ना दोन साधू तपश्चर्या करत होते.
त्यांच्या अंगावर पूर्ण जाळं निर्माण झालेलं, कीटकांचं जाळं निर्माण झालेलं, प्रचंड नख वाढलेले, केस वाढलेले आणि एवढे भव्य दिव्य तपश्चर्या करणारे, अघोरी तपश्चर्या करणारे आहेत तरी कोण म्हणून त्यांना जाऊन विचारावं असं वाटलं. आणि विचारल्यानंतर, बाबा तुम्ही तपश्चर्या कशासाठी करताय? प्रश्न विचारला. प्रश्न फार सुंदर. हाच प्रश्न जर तुम्हाला मला विचारला ना, बाबा सेवा कशासाठी करताय? I don't know, माहितीच नाही अजून, माहितीच नाही. कारण काय म्हणतात, पळूनच जाते हा प्रश्न विचारले. काय जण म्हणते, नाही ना घरचे म्हणतात म्हणून आलो, मला काही यायचं नव्हतं. नाही नाही ते हरिभाऊ म्हणतात या केंद्रात म्हणून आलो. नाही नाही ते गावचं लय भारी बोलतात म्हणून आलो. नाही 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 केंद्रात बरं वाटतं म्हणून आलो. अरे मी आलो कशासाठी? हाच प्रश्न, कशासाठी? वाय वाय कशासाठी सेवा कशासाठी? नारद मुनींनी विचारलं, बाबा रे ही तपश्चर्या कशासाठी? त्यांनी सांगितलं, मला परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची. नारद मुनी थोडस स्मित हास्य केलं आणि म्हटले, बाबा रे पण तुझ्या नशिबामध्ये ना परमेश्वर प्राप्ती आहे ना, अजून आहे ना अशी तपश्चर्या जर तू अजून 2 जन्म जर केले ना तर तुला परमेश्वर प्राप्ती. किती? 2 जन्म जर तपश्चर्या केली ना अजून अशी खडतर तर तुला परमेश्वर प्राप्ती होईल. तो जागेवर खाली बसला, मटक्यान खाली बसला आणि ना रडायला लागला. आणि आता डायरेक्ट त्या नारदांपुढे म्हणे, मला काही सेवा करायची नाही, मी चाललो म्हणे, मला काही सेवा करायची नाही, एवढा पूर्ण जन्म गेला आणि अजूनही 2 जन्म द्यायचे, मग मला परमेश्वर प्राप्ती, मला करायचीच नाही म्हणे. गेला निघून. झाला असं. दुसरा तपश्चर्या करणारे होते बसलेले महात्मे, त्यांच्यापाशी नारदजी गेले आणि विचारलं, बाबा रे तू कशासाठी करतो? म्हणजे मला परमेश्वर प्राप्ती करायची. मग त्यांना सांगितले, बाबा रे तुझे असे आहे ना जवळजवळ तब्बल 21 जन्म जातील ना त्यावेळी तुला परमेश्वर प्राप्ती. राजयोगातली अशी दंतकथा आहे बरं का, फार सुंदर आहे. म्हणजे 21 जन्म होतील ना त्यावेळेस आहे ना तुला परमेश्वर प्राप्ती. अहो तो नाचायला लागला, टाळ्या वाजवायला लागला, नाचायला लागला आनंदानं. अरे नारद मुनींना काही कळणार, अरे एकाला सांगितलं 2 जन्मानंतर, तो तर रडायलाच लागला, तन फन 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 करीत निघून गेला. त्यांनी साधना बंद केली आणि तुला 21 जन्म सांगितले तो.